जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कबनूर गावात कबनूरचे ग्रामदैवत जंदीसो ब्रान्सोचा उरूस सुरू झाला असून उरुसाच्या निमित्ताने गावात आनंद उत्सव सुरू असून जंदीसो ब्रान्सो यांच्या दर्गा दर्शनाला हजारो लोक येतात. देवाकडे मागितलेली बाब इच्छा पूर्ण करतात किंवा श्रद्धेपोटी नारळाचे तोरण समर्पण करतात. यामुळे नारळाचे ढिगारे तयार होतात. यामुळे भक्तिमय वातावरण तयार होत असतं. जंदीसो ब्रान्सो दर्ग्याला इचलकरंजी व अनेक गावांची लोक दर्शनाला येतात, म्हणून कबनूर गावचे रस्ते व गल्लीबोळात माणसांचा महापूर दिसतो. 3 दिवस माणसाचा महापूर दिसत असतो. जंदीसो ब्रान्सो उरुसानिमित्ताने घरोघरी मदिराचा प्रसाद केला जातो व या निमित्ताने कबनूरवासी प्रत्येकजण आपापल्या परीने आपल्या मित्रमंडळींना पै पाहुणे यांना जेवणाचं निमंत्रण देतात. भक्तिमय वातावरणात गर्दीचा उच्चांक मोडतो. उरसाच्या कारणाने व्यावसायिक लोक रस्त्याच्या कडेला दुकानं लावतात व स्टॉल दुकाने नटवून थटवून आनंदाने व्यापार करतात. तसेच खाण्यापिण्याच्या अनेक स्टॉलमधून वेगवेगळे खाद्यपदार्थ खाऊन आनंदाने ढेकर देतात. उरसात लहान मुलांसाठी लहान पाळणे व मोठ्यांसाठी मोठे पाळणे लोकांना आपल्याकडे खुणावत असतात. अशा पद्धतीने भक्तिमय गर्दीचं नियोजन कबनूरवासी व ग्रामपंचायतीने नेटकं ठेवलं आहे. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री कामत, कबनूर, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.